कुणबी समाजानं आपल्या आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर भव्य आंदोलन पुकारले. मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांतील हजारो कुणबी बांधव यात सहभागी झालेत. कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष अनिल लवगणे आणि उपाध्यक्ष शंकरराव मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या सरकारच्या निर्णयाला कुणबी समाजाचा तीव्र विरोध आहे. हैदराबाद गझेटियरच्या आधारावर दिलेल्या निर्णयामुळे कुणबी आरक्षणात घुसखोरी होत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. आमची मागणी अशी आहे की आमच्या ज्या कुणबी समाजामध्ये जी घुसखोरी होतीये ती शासनाने थांबवावी. अगर तुम्हाला त्यांना रिझर्वेशन द्यायचं असेल तर स्वतंत्र रिझर्वेशन द्या, अशी प्रमुख मागणी आंदोलकांनी केली आहे. दोन सप्टेंबर रोजी काढलेला जी आर रद्द करण्याची त्यांची मुख्य मागणी आहे. याशिवाय न्यायमूर्ती शिंदेंची समिती बरखास्त करावी, ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळावी, जातनिहाय जनगणना करावी, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळास स्वतंत्र दर्जा आणि पन्नास कोटी रुपये द्यावेत, तसंच कोकणातील कुणब्यांच्या खोत जमिनीवरील नोंदी कराव्यात, अशा विविध मागण्याही त्यांनी मांडल्या आहेत. राज्यभरातून ओबीसी समाज या आंदोलनात एकवटला आहे.
सरकारने मराठ्यांना एकतर्फी अ, हैदराबाद गॅजेट जे जी आर पास केलेला आहे ते तो जी आर कुणब्यांच्या ओबीसीच्या अगेन्स्ट आहे आणि हा जो जी आर सरकारने पास केलेला आहे तो जी आर लगेच रद्द करावा आणि कुणबी जात जनगणना ही आमची झाली पाहिजे. आणि ओबीसीच्या एवढ्या मोठ्या जात जात असताना मराठ्यांना त्यांनी आपल्या जवळ घेऊन मराठ्यांना पाठीशी घालून आमच्या कुणब्यामध्ये तो शिरकाव देत आहेत किंवा आमच्या जातीमध्ये किंवा ओबीसीमध्ये त्यांचा जो कुणब्यांचं सर्टिफिकेट देत आहे ते जात नाही सर्टिफिकेट जे त्यांना मिळत आहे ते तुरंत रद्द करा. ते सर्टिफिकेट कुण मराठ्यांना देता कामा नये. आणि कुणबी हा ओबीसीमध्ये मोठी जात असताना आज आपण आमच्या पोराटोरांना जर पुढे आज जर मराठा या ओबीसीमध्ये आला तर उद्या होणारे आपले सरपंच आहेत किंवा ओबीसीमध्ये जे काय हे आहेत त्यांना जागा मिळणार नाहीत आणि यांच्याकडे बलाढ्य पैसा असल्यामुळे हे फार अचाट मोठे असल्यामुळे या समाजाला ओबीसी समाजाला पूर्णपणे बाहेर टाकतील आणि त्यावेळेला आमची मुलं बाळं पुढच्या भविष्याला आमचा फार मोठा धोका उत्पन्न झालेला आहे. आणि पुढच्या येणारी जी पिढी आहे ती आमची येणारी पिढी याच्या पुढे आपल्या पिढीला अजिबात न्याय मिळणार नाही. त्यासाठी सरकारने याची दखल घेऊन लगेच जे हैदराबाद गॅजेट जी आर पास केलेला आहे तो लगेच रद्द करावा आणि कुणब्यामध्ये ज्या घुसखोरी आहे ती घुसखोरी रद्द करावी, ही आमची कुणब्यांची मागणी आहे.
आरक्षण आमच्या हक्काचे.
नाही कोणाच्या बापाचा.